नमस्कार, मी राहुल सीताराम साळवे, बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष, नांदेड. गत तीन ते चार महिन्यापासून नांदेड शहर, नांदेड जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन हे लाभार्थ्यांना मिळालेले नाही. परिणामी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतल्या लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना या योजनेचा मुख्य उद्देश हा समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक मदत करणे व त्यांचे जीवनमान उंचावणे हा महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभागाचा उपक्रम आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये या उपक्रमाला केराची टोपली दाखवली जात असल्याचा प्रकार समोर येत आहे. गत सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या चार महिन्याचं मानधन हे लाभार्थ्यांना देण्यात आलं नाही. परिणामी शेकडो संजय गांधी निराधार अनुदान योजनेतले लाभार्थी, ज्यामध्ये दिव्यांग आहेत, वयोवृद्ध आहेत, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या अशा समस्त लाभार्थ्यांना आज उपासमारीची वेळ आली आहे. तसेच गत अनेक महिन्यांपासून या नांदेड शहरामध्ये तर डी बी टीच्या नावावर या लाभार्थ्यांकडून दरमहा कागदपत्राची मागणी केली जाते, परंतु कागदपत्राची मागणी केल्याच्या नंतरसुद्धा ते डी बी टी होत नाही, हेच दुर्दैव आहे. परत अजून डी बी टीचं कारण पुढे ढकलत आहेत आणि पोर्टलवर काहीतरी तांत्रिक अडचण आली आहे हे कारणे दाखवत पुढे चालढकल करत आहे. याच्या निषेधार्थ पुढील आठवड्यामध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती नांदेडकडून नांदेड शहर, नांदेड जिल्हा व समस्त तालुक्यातील तहसीलदार यांना घेराव घालून हा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन हे हे लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करावे यासाठी त्यांना घेराव घालण्यात येणार आहे. आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला तसेच संघा विभागातील सर्व तहसीलदारांना मी विनंती करतो की कृपया सोमवार मंगळवारपर्यंत या चार दिवसामध्ये जो काही लाभार्थ्यांचा राखीव निधी आहे, जो काही मानधन आहे संघामधल्या लाभार्थ्यांचं, हे मानधन त्याच्या खात्यावर वर्ग करावे, अन्यथा आपणास घेराव घालून हा जाब विचारला जाणार आहे. धन्यवाद.